भारतानं T20 world cup जिंकला, सगळीकडे जल्लोष झाला. मग विराट कोहली आणि रोहित शर्मा T20 क्रिकेटमधून रिटायर झाले आणि त्यानंतर नंबर लावला तो रवींद्र जडेजानं. आधी जड्डूनं T20 क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतली, मग त्यानं दुलीप ट्रॉफीवेळी विश्रांती मागितली, वनडेमधून त्याचं नाव मायनस होणार अशी चर्चाही सुरू झाली. थोडक्यात नव्या प्लेयर्सचं पुढे येणं बघून रवींद्र जडेजा क्रिकेटमधून सुममध्ये गायब होतोय का अशी चर्चा सुरू झाली आणि तेवढ्यात बातमी आली, रवींद्र जडेजाचा भाजपमध्ये प्रवेश. जडेजानं सेकंड इनिंगची तयारी सुमडीत सुरू केली. पण आता हरभजन सिंग राजकारणात आहे, सिद्धू होता, कीर्ती आझाद असेल किंवा इतर अनेक जण. आपल्याकडं क्रिकेटर्स राजकारणात येणं हे नवीन नाही, तसंच क्रिकेटर्स राजकारणात फेल होणं हे सुद्धा नवं नाही. पण जडेजा राजकारणात फेल जाऊ शकतोय का? तर अजिबात नाही. आता आपण अंदाज लावून विश्लेषकांच्या यादीत अजिबात येत नसतोय. पण विषय असा आहे की जडेजाची बायको आहे आमदार, त्याचं आहे भागात वजन, त्यामुळं जडेजा जर निवडणुकांमध्ये आला तर त्याचा जॅक लागू शकतो. पण फक्त बायको आमदार आहे म्हणून नाही. राजकारणात येऊन जडेजानं सगळ्यात सेफ सेकंड इनिंग खेळली आहे का, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. जडेजाचा सेकंड इनिंगचा डाव बसू शकतो याचं पहिलं कारण म्हणजे जडेजाचं जडेजा असणं. जडेजा हे गुजरातमधलं राजपूत घराणं, आत्ताचं जामनगर आणि आधीच्या नवनगरचे संस्थापक जडेजा. नवनगरच्या स्थापनेबद्दल एक कथा सांगण्यात येते. ही कथा भारतात भरपूर ठिकाणांबद्दल सांगितली जाते, ज्यात नवनगर पण ऍड होतंय. तर हा, आपल्या वडिलांच्या हत्येचा बदला घेतल्यानंतर जाम रावल साहेबांनी आपलं साम्राज्य वाढवण्याचा निर्णय घेतला. जेव्हा ते राजधानीच्या शोधात होते तेव्हा त्यांना एका भागात एक ससा जंगली कुत्र्यांशी लढताना दिसला. तेव्हा त्यांनी विचार केला, ज्या मातीतले ससे एवढे शूर आहेत तिथली माणसं किती शूर असतील. मग त्यांनी इथंच राजधानी स्थापन केली आणि कच्छच्या रणाजवळ नवं शहर स्थापन झालं, नाव नवनगर, जे आता जामनगर म्हणून ओळखलं जातं. जाम रावल साहेब हे जडेजा होते. साहजिकच त्यांच्यानंतर जामनगरमध्ये जडेजा राजे राज्य करू लागले. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संस्थानं बरखास्त झाली. त्यामुळं सध्या गादीवर असलेले शत्रुशल्यसिंहजी जडेजा हे नवनगरचे शेवटचे महाराज ठरलेत. हे जडेजा घराणं जितकं राजकारणात गाजलं नाही तितकं क्रिकेटमध्ये गाजलं. भारतीय क्रिकेटचे जनक अशी ओळख असणारे महाराजा रणजित सिंहजी जडेजा हे जामनगरचे जामसाहेब म्हणजेच राजे होते. ज्यांच्या नावानं दुलीप ट्रॉफी खेळवली जाते ते माजी क्रिकेटर दुलीप सिंहजी सुद्धा जडेजाच आणि चिकना चोपडा अजय जडेजाही याच राजघराण्यातला. सध्या गादीवर असलेले शत्रुशल्यसिंहजी जडेजा सुद्धा सौराष्ट्राकडून क्रिकेट खेळले होते. पण या रॉयल जडेजा घराण्याला राजकारणात फारसा होल्ड बसवता आला नाही. अजय जडेजाचे वडील दौलत सिंहजी जडेजा यांनी जामनगरची खासदारकी भूषवली, पण त्यांच्या व्यतिरिक्त रॉयल फॅमिली राजकारणात थेट सक्रिय झाली नाही. पण संस्थानं बरखास्त झाली असली तरी जडेजा घराण्याचं राजेपण, मानसन्मान आणि मोठेपणा आजही टिकून राहिला. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ravindra jadeja रॉयल फॅमिलीचा भाग नाहीये. त्याचे वडील अनिरुद्ध सिंहजी जडेजा हे वॉचमनचं काम करायचे, तर आई नर्सचं. जडेजाचं बालपण गरिबीत गेलं, पण त्याचं नशीब बदललं क्रिकेटने. Under 19 world cup, first class cricket, त्यानंतर IPLचं कॉन्ट्रॅक्ट, या सगळ्या गोष्टींमुळे जड्डू श्रीमंत झाला. पण त्याची श्रीमंती आणि लोकप्रियता दोन्ही वाढलं ते इंटरनॅशनल क्रिकेटमुळे. जडेजा टीम इंडियाचा स्टार म्हणून पुढे येत राहिला. बॉलिंग, बॅटिंग आणि फिल्डिंग या तिन्ही गोष्टींमुळे त्याच्याभोवती एक वलय तयार झालं, ज्याचा फरक फक्त आर्थिक परिस्थितीवर नाही तर सामाजिक परिस्थितीवरही पडला. याचं सगळ्यात सोपं उदाहरण सांगता येईल ते रवींद्र जडेजाला करण्यात येणाऱ्या नमस्काराचं. जामनगरमध्ये सामान्य माणसाला हॅलो केम छो असं म्हणून नमस्कार होत असला तरी जडेजा घराण्यातल्या पुरुषांना बापू जय माताजी असं म्हणतच नमस्कार केला जातो. रवींद्र जडेजा राजघराण्यातला नसला तरी क्रिकेटर म्हणून वलय प्राप्त झाल्यानंतर त्यालाही बापू जय माताजी असा नमस्कार होऊ लागला. त्याच्या भोवती तो जडेजा असल्याचं वलय तयार झालं, जे त्याला इथून पुढं राजकारणात जाताना फायद्याचं ठरू शकतं, कारण इथं लोक पक्ष नाही आडनाव बघून मतदान करतात. आता जडेजा राजकारणात जम बसवू शकतो असं म्हणायचं दुसरं कारण म्हणजे त्याच्यासाठी रिवाबा जडेजा यांनी ग्राउंड तयार केलंय. रिवाबा जडेजा या 2019 मध्ये भाजपमध्ये आल्या, त्यानंतर 2022ला त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली आणि थोड्या नाही तर 50,000 मतांच्या फरकानं आमदार झाल्या. विशेष म्हणजे या जामनगर नॉर्थमध्ये धर्मेंद्र सिंह जडेजा हे भाजपचे 2 टर्म सिटिंग आमदार होते, पण त्यांचं तिकीट कापून रिवाबा जडेजा यांना तिकीट देण्यात आलं आणि त्या थेट 50,000च्या फरकानं निवडून आल्या. बरं, नुसत्या निवडून आल्या असंही नाही, तर एका कार्यक्रमात त्यांची आणि जामनगरच्या महापौरांची बाचाबाची झाली. तेव्हा रिवाबा जडेजा यांनी थेट महापौर मॅडमला सुनावलं, अपनी औकात में रहो. मग त्यांना सॉरी म्हणाल्या जामनगरच्या खासदार सौ जडेजा यांच्याकडे हा कॉन्फिडन्स यायचं कारण म्हणजे त्यांची वोट बँक. जामनगर नॉर्थमध्ये अल्पसंख्याक मतदार 40,000 आहेत, SC मतदार 19,000 आहेत, तर क्षत्रिय समाजाच्या मतदारांची संख्या 30,000 आहे. या 30,000 मतांवर सगळ्यात स्ट्रॉंग होल्ड हा जडेजांचा आहे, ज्याचा फायदा रिवाबा जडेजा यांना 2022च्या निवडणुका जिंकताना झाला, जो कदाचित रवींद्र जडेजालाही होऊ शकतो. पण जामनगरचे जाम साहेब आणि रॉयल फॅमिलीतले इतर सदस्य राजकारणात थेट सक्रिय नसताना निर्माण झालेली पोकळी सध्या रिवाबा जडेजा भरून काढतात. तोच चान्स पुढे जाऊन रवींद्र जडेजाला मिळू शकतो. साहजिकच त्याला मिळतं तयार झालेलं ग्राउंड. जडेजाची सेकंड इनिंग यशस्वी होऊ शकते असं म्हणायचं पुढचं कारण म्हणजे त्याच्या पुढं असलेलं टार्गेट. आता विषय असा आहे की जामनगर लोकसभेत 7 पैकी 6 आमदार भाजपचे आहेत, तर एक जागा आपनं जिंकले. जी जागा भाजपकडे नाहीये ती आहे जामजोधपूरची. तिथं भाजपची म्हणावी अशी ताकद नाही आणि त्यापेक्षा महत्वाचं म्हणजे तिथं जडेजाची वोट बँक नाही. त्यामुळं जडेजा नुसता प्रवेश करण्यावर थांबणार नसेल तर त्याचं लक्ष असणार थेट खासदारकीवर. कारण जामनगर हा भाजपचा बालेकिल्ला असला तरी इथला मूळ होल्ड आहे तो जडेजांचा.
जामनगरच्या सध्याच्या खासदार पूनमबेन यादव या सलग तिसऱ्यांदा निवडून आल्या आहेत. अर्थात त्यांचाही होल्ड आहेच, पण अजून 5 वर्षांनी येणाऱ्या निवडणुका बघता अहिर समाजाच्या पूनमबेन की राजकीय ताकद राखून असलेल्या राजपूत समाजातला जडेजा असा पर्याय उभा राहू शकतो. पण त्यासाठी जडेजाला आत्तापासून फिल्डिंग लावणं गरजेचं आहे, तरच गणित बसू शकतं. म्हणूनच त्यांना आत्ता प्रवेश करून हिंट दिल्याचं बोललं जातंय. आता जडेजा आणि त्याच्या फॅमिलीत असलेला वादही लपून राहिलेला नाही. त्याच्या वडिलांनी त्याच्यावर केलेले आरोप नुकतेच चर्चेत आले होते. 2022च्या विधानसभा निवडणुकीत जडेजाच्या कुटुंबियांनी त्याच्या पत्नीविरुद्ध प्रचार केला होता, पण तरीही रिवाबा जडेजा निवडून आल्या होत्या. पण त्यानंतर जे राडे झाले त्यानंतर सहानुभूती जडेजाच्या पप्पांकडे शिफ्ट झाल्याची चर्चा झाली. त्यामुळं वातावरण वाटतं तितकं सोपं नाहीये. पण तरीही क्रिकेटमध्ये आता नव्या चेहऱ्याला संधी मिळणार हे ओळखून जडेजा बाजूला होणारच असला तर त्यानं सेकंड इनिंगचा डाव परफेक्ट खेळलाय. फक्त तो बसतोय की फेल जातोय हे बघावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, जडेजानं राजकारणात येऊन बरोबर डाव खेळला की त्याचा डाव हुकला? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.